सातारा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व महाविकास आघाडी मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार माननीय श्री शशिकांत शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ आदरणीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची पाटण येथे जाहीर सभा पार पडली. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण, माजी खासदार श्री श्रीनिवास पाटील, पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री श्री विक्रमसिंह पाटणकर दादा, माजी मंत्री आदरणीय श्री बाळासाहेब पाटील, सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय श्री शशिकांत शिंदे, आदरणीय अरुण लाड, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्री सत्यजित सिंह पाटणकर दादा, श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर, श्री दीपक पवार, सुनील माने, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस शरदचंद्र पवार, श्री सुरेश जाधव, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस उबाठा शिवसेना सातारा जिल्हा अध्यक्ष श्री हर्षद उर्फ भानुप्रताप कदम, राष्ट्रीय काँग्रेसचे प्रांतिक प्रतिनिधी श्री हिंदुराव पाटील, ॲडव्होकेट रवींद्र पवार, ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे, अश्विनीताई माईंगडे, सौ संजनाताई जगदाळे, अजितराव पाटील चिखलीकर, एकनाथराव जाधव, सुजित पाटील, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील मित्रपक्षांचे सर्व जिल्हा अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच यावेळी पाटण विधानसभा मतदारसंघातील साहेबांवर प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.